इर्विन चौकातील भाजपा मुख्य प्रचार कार्यालय वादळी पावसानं कोसळलं. महायुतीचे रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे यांचे कटआउट वगळता भाजप लोकसभा उमेदवार navneetrana यांच्या सर्व नेत्यांचे कटआउट जमीनदोस्त झाले.
बेकार काम हो गया यार हवे से.
हो गया. गिरता नहीं था ये. एंगल भारी थे ना, एंगल के ऊपर.
शुक्रवारी रात्रीच्या दरम्यान अवकाळी वादळी पावसाने amravati शहरात हाहाकार माजलाय. अनेकांचं नुकसान झालंय, वृक्षसुद्धा कोलमडले आणि amravati शहरातील या इर्विन चौकाच्या बाजूला असलेल्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये भाजपाच्या उमेदवार नवनीत कौर राणा यांचंसुद्धा महायुतीच्या भाजपा पक्षाच्या मुख्य प्रचार कार्यालयसुद्धा कोलमडलंय. मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दृश्य थेट इर्विन चौकामध्ये असलेलं भाजपा पक्षाच्या उमेदवार navneetrana यांचं प्रमुख मुख्य प्रचार कार्यालय जमीन दोस्त डोम बिछायत संपूर्ण अस्ताव्यस्त व्यवस्था आपण बघत आहात. शुक्रवारी बरसलेल्या अवकाळी वादळी पावसाचा जोरदार झटका आणि याच पावसाने, वादळी पावसाने भाजपा मुख्य प्रचार कार्यालय जमीनदोस्त झालेलं आहे. भव्य असं उभारण्यात आलेलं डोम बिछायतसुद्धा जमीनदोस्त झाल्याचं आपण स्पष्ट दृश्य बघत आहात. पंखे लोळकळले आहेत, पडलेले आहेत. रात्रीची वेळ असताना मात्र कोणती दुर्घटना, जीवितहानी घडली नाही हे सुदैवानं बरं झालंय.
याच मुख्य भाजपा प्रचार कार्यालयामधनं amravati जिल्ह्याच्या ग्रामीण भागापर्यंत यंत्रणा दाखल होत होती आणि प्रमुख मुख्य प्रचार कार्यालय असताना हेच मुख्य प्रचार कार्यालय अवकाळी पावसाचा फटका या कार्यालय बसला. संपूर्ण व्यवस्था कोलमडलेली आहेत. खुर्च्या, पंखे संपूर्ण याच भाजपा मुख्य प्रचार कार्यालयाचे हे दृश्य आहेत. आता संपूर्ण युवा स्वाभिमान पदाधिकारी, भाजपाचे पदाधिकारी दाखल झालेले आहेत. सकाळची वेळ आणि आता दुपारपर्यंत सुद्धा कामगार कामाला लागलेले आहेत. भाजपा पक्षाचे प्रचार बॅनर सुद्धा फाटलेले आहेत. तर दुसरीकडे आपलं लक्ष जात असेल तर नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. अतिशय भयानक घटना रात्रीची होती. अवकाळी पावसाचा फटका amravati शहरात झाडे कोलमडलेले आहेत. याच प्रमुख भाजपा पक्ष कार्यालयाच्या बाहेर महायुतीचे दिग्गज नेत्यांचे कटआउट्स मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते, मात्र संपूर्ण कटआउट सुद्धा कोलमडले. रामदासजी आठवले, जोगेंद्र कवाडे यांचे कटआउट बचावले, मात्र संपूर्ण केंद्रीय नेत्यांची, महायुतीच्या नेत्यांची संपूर्ण कटआउट सुद्धा जमीनदोस्त झालेले आहे. नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि खरोखरच भाजपा पक्षांच्या उमेदवार navneetrana यांचं हे प्रमुख प्रचार कार्यालय, या कार्यालयाला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसला आहे आणि या कार्यालयाला बघण्यासाठी amravati शहरातील नागरिक सुद्धा आपण बघत आहात, वाहने थांबून सुद्धा अनेकांनी सकाळपासनं आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा हे दृश्य कैद केलेलं आहे. याच अवकाळी पावसाचा फटका amravati जिल्ह्याला बसलेला आहे. रात्रीची शुक्रवारची घटना आणि शुक्रवारच्या रात्रीच्या घटने विजेच्या कडकडासह काही ठिकाणी गारपीट सुद्धा झालेली आहेत आणि पावसात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हाच फटका भाजपाच्या पक्षाच्या उमेदवार navneetrana यांच्या प्रमुख भाजपा पक्षाच्या कार्यालयाला सुद्धा बसलेला आहे.
रेग्युलर माझं नाव सुधीर देशमुख, मी BJPचा कट्टर कार्यकर्ता 2018पासून आहे आणि मी 4 तारखेपासून उद्घाटन झाल्यापासून रेग्युलर इथे येतो आणि मी काल पण आलो होतो आणि मी रात्रीचा कधीच मी इथं मुक्काम केला नाही. रात्री मी घरी गेलो तर इथं जे माझे सवंगडी होते त्यांचा मला फोन आला का सुधीर हे पळत आहे थोडं थोडं. तर मी म्हटलं काही लोक झोपले आहे, तर मी म्हटलं त्यांना पडते आता थोडंसं पडत असं म्हटलं पावसाळ्यानं. मग म्हणे अजून फोन आला डबा काय जास्त पडत आहे. मी म्हटलं जास्त पडत आहे ते पळाल, पावसाचा वेळ खूप आहे, तर तुम्ही तिथून निघा. ते म्हणे लोकं झोपले कसं उठवा. म्हटलं बिलकुल नाही, सगळ्यांना उठवा तिथून. हे त्यांनी सगळ्या लोकांना उठवलं आणि बाहेर काढलं. नंतर ते बाहेर आल्यावर मग हे कोलॅप्स झालं. तर ह्या कोलॅप्स झाल्याचा अर्थ असा नाही आहे.
आतमध्ये किती लोक होते?
हा, सहा किंवा 8 जण रात्रीचे जे बाहेरून आलेले बिचारे झोपले होते, पण आम्ही amravati आम्ही झोपत नाही.
आतमध्ये किती लोक होते? अच्छा,
आणि काही लोकांनी याचा वेगळा अर्थ काढून आले का बा कटआउट पडले आणि बूथ पडला, तर हे नॅचरल संकट आहे, याला कोणीच काही करू शकत नाही. इथं कोणी असलं तर इथं दुसऱ्याचाही बूथ असला तोही पडला असता, निसर्गाचा आहे ते, त्याच्यासमोर आपण याचा अर्थ असा होत नाही का navneetrana पडेल. navneetrana जिंदाबाद जिंदाबाद आणि भाजप जिंदाबाद, मोदी जिंदाबाद आणि navneetrana हजारो मताधिकाऱ्यांनी निवडून येणार आहे. हेच आहे, कोणी त्याचा द्विअर्थ काढायचा नाही. हे पडलं ते पडलं, navneetrana पडलं, कटआउट पडले, अरे नॅचरल ते होणारच आहे.
निसर्ग आहे हा.
निसर्ग आहे, निसर्ग आला त्याला काय करणार आहे? निसर्गासमोर माणसाची शक्ती कमी आहे, हे तुम्हाला समजत नाही का? माणूस निसर्गासमोर केळे मुंगी आहे, मग निसर्गासमोर कोण काय करू शकते? हे इथं दुसऱ्याचाही बूथ असता तोही असाच झाला असता. याचा तुम्ही काही काँग्रेसवाले आणि बाकी अदर पक्षाला काही लोड नाही घ्यायचं. navneetrana येणार आहे, येणार आहे. आम्ही कट्टर पाठीशी आहोत आणि navneetrana जिंदाबाद, बीजेपी जिंदाबाद, मोदी जिंदाबाद.